Hello guys, good morning. Jagdamba जय मल्हार. आजचा दिवस सुरू झाला आहे. आज आहे शनिवार. आता सुरुवात देवपूजेपासून करणार. आता मी देवपूजा करेल. आजची देवपूजा संपन्न झाली आहे आणि ही आहे आजची देवपूजा. ही आहे देव जगदंब जगदंब. स्वामी चरित्र सारामृत पण वाचलं गेलं आहे. आजची देवपूजा झाली आहे. आज ऊन पडलं आहे आणि त्याच्यामुळे आज मला बाकीचे कपडे पण धुवायचे आहेत, बेडशीटं धुवायचे आहेत आणि जे धुतलेले कपडे आहेत ते मला पूर्ण सेट करायचे आहे कबोर्डमध्ये, कारण की खूप दिवसापासून सारखं दमट वातावरण होतं, ऊनच नव्हतं. पण आज जरा ऊन पण छान पडलं आहे. बघा गाईस, इतकं छान ऊन पडलं आहे. बेडशीट वगैरे सगळं धुतले गेलं आहे. आता स्वयंपाकाची तयारी करणार. आज शनिवार होता, सरांची सकाळची शाळा होती, म्हणून जरा स्वयंपाकाला वेळ होता. नाहीतर सकाळी खूप धावपळ असते, स्वयंपाक पहिले करावा लागतो आणि त्यानंतर बाकीचे कामं करावं लागतात. पण आज सकाळी शाळेत गेल्यामुळे आम्हाला पहिले सगळे कामं केले आणि आता मी स्वयंपाक करणार. हे बघा गाईस, आलू पराठा तयार. आता हे आलू पराठे बनवतीये आणि आता पहिले सासूबाईला देणार आणि विचारणार कसं झाला. आता सासूबाईला विचारू आपण आलू पराठा कसा झाला. आई, आलू पराठा टेस्ट करा बरं, कसं झालाय.
छान झालाय.
हॅलो गाईज, आता वाजले दुपारचे 4. थोडी साफसफाई झाली बेडरूमची, कपडे पण सेट झाले कपाटात. आता आपण आईकडनं भजन ऐकूया. आई, भजन म्हणा बरं.
हो, म्हणते. बोल. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल जीव भाव. येणे सोसे मन झाले हव बरी, येणे सोसे मन झाले हव बरी, परत माघारी येत नाही. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. बंधनापासून उकलल्या गाठी, देताली मिठी सावकाश. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, कामक्रोध केले गररीते. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. झालं.
हॅलो गाईस, आईचं भजन ऐकलं. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा.